ज्वालामुखी म्हटले म्हणे, आणि तुमच्या यायच्याच अगोदर बाबा मला सूर्यमुखी म्हटले म्हणे, सूर्यमुखी. तो भाऊ तिकडनं ऐकत होता, तो म्हणे बाबा एका हाताने टाळी नाही वाजत, मी काय मूर्ख आहे कायच्याशी भांडण करायला? बाबा लग्नाच्या अगोदरी मला प्राणनाथ म्हणायचे म्हणे, प्राणनाथ. लग्न झालं, 2 दिवस गेले, प्राण गेला आणि फक्त नाथ उरला म्हणे. पण आता बाबा तुम्हाला खरं सांगू का, हिच्यासोबत लग्न करून मला अनाथ झाल्यासारखं वाटतंय म्हणे. त्या बाबाचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास होता. बाबा म्हणे सांगू का ते दादा तुला? म्हणे हो. तुझ्या पत्नीचं तुझ्यावर खरं प्रेम आहे, तुम्हाला कसं काय माहिती? म्हणे मला ज्योतिष कळतं, तुझ्या कपाळावर जी उभी रेष आहे ना, तुझ्या पत्नीचं तुझ्यावरती असणाऱ्या प्रेमाचं प्रतीक आहे. बाबा शिकलेला होता. बाबा म्हणे लाईन ऑफ लव असं हो. म्हणे बाबा खरंच तिचं माझ्यावर प्रेम आहे ना, ती प्रेमाची निशाणी म्हणे. बाबा माझ्या कपाळावर जी उभी रेष आहे ती माहिती आहे का तुम्हाला कशाची आहे? दसऱ्याच्या दिवशी तिचं माझं भांडण झालं, भजे काढता काढता झारा मारून पिकला, त्याची लागायची खूण आहे म्हणे ती. बाबां खालेमान घालीन डांगे डांग गरज कडेच थांबणार नाही. असा संसार आहे. या संसाराच्या व्यसनापासून दूर ठेव. आणि काय झालं पाहिजे तर अखंड तुझं नाव माझ्या मुखात असलं पाहिजे, संतांची संगती घडली पाहिजे आणि भ्रमापासून माझं अलिप्त जीवन असलं पाहिजे. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
नामस्मरण घडो, नामस्मरण घडो, नामस्मरण घडो संत समागम. नामस्मरण घडो, नामस्मरण घडो, नामस्मरण घडो संत समागम.
नामस्मरण घडो, नामस्मरण घडो, नामस्मरण घडो संत समागम. नामस्मरण घडो, नामस्मरण घडो, नामस्मरण घडो संत समागम.
वाउगाची भ्रम नको देवाय, वाउगाची भ्रम नको देवाय. आ ओ नामस्मरण घडो, नामस्मरण घडो, नामस्मरण घडो संत समागम. नामस्मरण घडो, नामस्मरण घडो, नामस्मरण घडो संत समागम.
मोजून 5 मिनिटं माझ्याकडे शिल्लक आहेत. 5 मिनिटाच्या आत आपण सेवा सामावणार आहेत. सर्वांगाचे कान करून माझ्याकडे लक्ष द्या. नामस्मरण घडलं पाहिजे अखंडित आणि संतांचा संगही घडला पाहिजे अखंडितच. आपल्या जीवनाची कृतार्थता करून घ्यायची असेल, आपल्या जीवनाचं कल्याण व्हावं असं वाटत असेल तर भगवंताचं नामचिंतन करा. कुठल्याही अवस्थेत करा, कसंही करा, पण देवाचं नाव घ्या. सर्वांकडे मोबाईल आहे का? आहे. फोन आल्यानंतर आपण जेव्हा मोबाईलवरती रिसीव्ह करतो कॉल, तेव्हा आपण काय म्हणतो? हॅलो म्हणतो. हॅलो म्हणजे काय?
<laughs> हॅलो म्हणजे हॅलो. एक पट्ट्या म्हणे जेन मोबाईल काढा म्हणे फोन, तेन बायको नाव हॅलो होतं म्हणे. मग तर मग तेन बायको नाव हॅलो होतं, मग तू का बरं हॅलो म्हण? तसा काही संबंध नाही, फक्त एक रिस्पेक्टेड वर्ड आहे ते, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. पण माझी एक विनंती, मोबाईल सर्वांकडे असेलच, असायलाच पाहिजे, काळाची गरज आहे, त्याचा सदुपयोग झाला तर उत्तम आहे. फोन जर कोणाचा आला आणि आपण उचलला तर त्या दैवतावर तुमचा भाव असेल, श्रद्धा असेल, उचलल्याबरोबर आपण जय श्रीकृष्ण म्हणा, राधे राधे म्हणा, तरुण असतील तर जय श्रीराम म्हणा, जय शिवराय म्हणा, जय मुक्ताई म्हणा. सोपं आहे की नाही? सहज देवाचं नाव येतं, काही विशेष नाही. सहज भगवंताचं नाम चिंतन करा. अजून एक मार्ग सांगतो. आपल्या घरात जर कोणी व्यसनाधीन असेल, कुठल्याही प्रकारचं व्यसन करत असतील तर आपण स्वयंपाक करताना एक काम करा. भाकरी करतात ना तुमच्याकडे, स्वतः बनवतात ना? बरं बरं. आता तुम्ही पीठ घेतलं, पीठ घेतल्यानंतर तिथे आता कशात भाकर टाकतो आपण? परात आहे, परात. जुन्या माझ्या मातृवर्ग बसलेले असतील तर पूर्वी एक लाकडाचं भांडं असायचं, काय म्हणायचे त्याला? बरोबर बोलले तुम्ही. त्याच्यावरची भाकर किती रुचकर लागायची, किती चविष्ट लागायची, किती गोड लागायची महाराज. महाराज जुना लोक असा उत्साह पुरा राहत, जिवारी बी जुनी अशी उच्ची राहे, उच्ची उंच जिवारी, आणि ती अशी खाली झुकलेली राहायची. जुने लोक अशी उंच असायची महाराज, धिप्पाडे एकदम वजनदार आणि दिसायला पण अशी ऍक्टिव्ह राहायची जुने लोक. आणि आता तसं नाही, आता एवढीच जिवारी आणि ती वाकत बी नाही खाली. या एवढ्या एवढ्या जिवाऱ्या का बं वागतात नाही मला तेच समजत नाही महाराज. का बरं वागतात नाही तेच समजत नाही. का माहेरवरून वस्तूला येल होई का होंडा मजबूत दिलो? जिवारीन गोष्ट करा ना मी, तुम्ही काही टेन्शन लिहू नका. असं असायचं महाराज. त्या भांड्यावरती मस्त भाकर लागायची. आता ते राहिलं नाही, आता परात आली महाराज. आता परात माझी आई भाकर करताना त्या परातला आपल्या दोघी पायाच्या बोट्यांनी दाबते, मग त्यांच्या पदस्पर्शाने पुण्यित झालेली भाकर आपल्याला खायला मिळते महाराज. काय भाग्य आपलं. जाऊ द्या, काय हरकत नाही, आता काळ बदलला तसं चालावं लागेल. पीठ घेतलं, बोलायचं रामकृष्ण हरी. पाणी टाकलं त्याच्यावरती बोलायचं रामकृष्ण हरी. असं गोल गोडा केला बोलायचं रामकृष्ण हरी. थापायला लागले बोलायचं रामकृष्ण हरी. हातावर घेतले बोलायचं रामकृष्ण हरी. तव्यावर टाकले बोलायचं रामकृष्ण हरी. पलटवली बोलायचं रामकृष्ण हरी. पुन्हा साईडला टाकायची असली तर बोलायचं रामकृष्ण हरी. जेवायला परिवारातले लोक आले, त्याला जर तुम्ही स्वयंपाक करून त्यांच्यासमोर ताट देत असाल तर म्हणायचं रामकृष्ण हरी. कसं जरी व्यसन असेल, शुद्ध अंतकरणाने जर तुम्ही भगवंताचं नामचिंतन करून फक्त 1.25 महिना रामचिंतनाचं रामकृष्ण हरी मंत्राचं चिंतन केलं आणि त्या व्यसनाधीन माणसाला तुम्ही शुद्ध अन्न आणि शुद्ध भाकर खाऊ घातली, त्याचं व्यसन सुटल्याशिवाय राहणार नाही महाराज. हे ताकद आहे.
पण आपलं उलट आहे ना महाराज. बाकर नाही का कथा शिलक ना होई, कथा तरफण ना होई, पाणी टाकताना बुडी जाय तर बरं होय, भाकर टाकताना तथा शिलगी जाय तर बरं होई. कस काय द्वेषण सोड, जास्त भांडणं होतील ना महाराज. आपण हे घेतलं पाहिजे. नाम चिंतन करा, चांगलं बोलत राहा, एवढी विनंती आहे. नामचिंतन करा. आता दुसरी गोष्ट सांगतो, नाव कसं घ्या भगवंताचं आवडीने नाव घेतो आपण. जसं लग्न मंडपात घेतो ना, घेतात का तुमच्याकडे नाव? घेऊ का मग? हा, त्याचे पैसे वेगळे लागतील. <laughs> सहज एक दोन घेतो आणि थांबणारे. ऐका, आपल्याकडचे प्रसिद्ध नाव आहे, अर्ध मी घेतो अर्ध तुम्ही घ्या, पाकिट वाटी वाटी लिहितो आपण. ऐका, केळीचं पान तर पाटील त्यांचं नाव घेताना कसं तरी वाटे, <laughs> बरोबर. अजून अहिराणी भाषेत आहे महाराज, फाटेल कुर्ची तुटेल बाया. कुर्ची म्हणजे शर्ट आणि तुटेल बाया म्हणजे फाटेल कुर्ची तुटेल बाया, तेच ना नावलेस पाडू नका नाया. पण हे काही कीर्तनात काही शोभून दिसत नाही. आमच्या वहिनींना म्हटलं, वहिनी मला कीर्तनाला जायचं, एखादं चांगलं नाव सांगा. मग त्यांनी धावपळीत एक नाव सांगितलं मला. आता ते मला जसं येईल तसं मांडण्याचा प्रयत्न करतो, लक्ष देऊन ऐका बरं का. येत होते जात होते खिडकीतून पाहत होते, खिडकीला तीन तारा, वारा येतो भरा भरा, घाम येतो तरा तरा, पान खाते तेरा तेरा. तिकडून आला व्यापारी, व्यापारी दिले सोपारी, सोपारी दिले वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते आड्याचा, वाडा म्हणतो भिंगाचा. वाडात वाले सात वाडे, पहिला वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात दूध, दुधात दिसते घड्याळ, घड्याळात वाजला एक, ज्ञानोबारायांचं नाव घेते जोग महाराजांची लेख. थोडंसं याद राही ना, जसं चिटकाई चटकाई दिनं पारपाडी, बरं वेळेला किंमत आहे. मग आमच्या वहिनी म्हणे आम्ही तर नाव घेतलं तर तुम्ही बी नाव लिहा. आता मी काय नाव लिहू महाराज? मग मी साधं साधं नाव घेतलं, साधा माणूस आहे, मला काही जास्त येत नाही. तर चांदीना ताट मा बर्फीना खांड. आई बरोबर ध्यान माराय तुम्हाला, आधी कथा ध्यान मार पण आहे. चांदीना ताट मा बर्फीना खांड, मी काय नाव लिहू कुवारा सांड. आज आहे का? म्हणून भगवंताचं नामचिंतन करत राहा. कसं नाव घ्या, सर्वांनी हाताने टाळी मुखाने भजन. बोला दादा.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
हरी जय जय हरी जय जय
हरी जय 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 हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
काय आनंद आहे महाराज. बरेच दिवसापासून कीर्तन करत आलो, पहिल्यांदा एवढे तरुण व्यक्तिमत्व हार घालायला आले. तर बठा वायरी तुटेल माल आमनाकडे नाही, नाव नाही ठेवते कोणाची निंदानी, पण तसंच आहे महाराज. एक मत ना बिचारा बुक्कान बोटल्या थरथर करे म्हणता डोळ्या आम्हाला बोट घाल दे आपला, लेल कीर्तन कॅन्सल करणार पडतील. पण काय गोडू माणूस आहे महाराज. बस दादा बटले, पाणी पिले बटले खाले, नाही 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 नाही, धन्यवाद धन्यवाद. कीर्तनानंतर बटले बटले. सर्व गोडून माणसं देखाल भेटी ना याचं हे वाटलं दादा मला खरंच. पुढच्या वर्षी येईल ना काहीतरी गुण घेऊन येईन मी त्याचे. पण मस्त माणसं ले ना, बसिले ना बसिले ना, वा वा वा, असं असं आहे ना. हो मग 2 मिनटं घेऊ का तुमचे? इच्छा आहे म्हणे, लिहू का खरं? जाऊ देऊ, बोलूच का मग? खरं 2 मिनटं घेऊ ना, असं करू का? हां बरं, तुम्ही गोडा दिसत का? आतापर्यंत सर्वांनी कीर्तन ऐकलं, मला खूप आनंद वाटला. आता शेवटचे 5 मिनिटं फक्त आमच्या दादांसाठी. आतापर्यंत सर्वांसाठी कीर्तन केलं, आता मस्त गोड दृष्टांत सर सांगतो, श्री गुरूंच्या मुखातून ऐकलेला आहे, आपल्यापर्यंत पोहोचवतो. सर्वांगाचे कान करू नका. संतांचा महिमा जीवनामध्ये किती अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्धार करायचा असेल संतांशिवाय नाही, कुठल्याही ध्येयाची प्राप्ती करायची असेल संतांशिवाय नाही. परमार्थ संतांच्या मार्गदर्शनाशिवाय पूर्णत्वाला जात नाही, विशेष नाही, पण संसार सुद्धा संतांच्या मार्गदर्शनाशिवाय पूर्णत्वाला जाणार नाही. संत अत्यंत महत्त्वाचे आहेत. जोपर्यंत संतांची कृपा तुमच्यावर होत नाही तोपर्यंत भगवंत तुम्हाला भेटूच शकत नाही. याच्यावरती दृष्टांत सांगतो, लक्ष देऊ नका, सर्वांगाचे कान करून ऐका. माता जगतजननी जानकी माता, माता सीतेचं अपहरण केलं रावणाने, आणि रावणाने माता सीतांना लंकेतमध्ये कैद करून ठेवलं. ही गोष्ट कळाली भगवान श्री रामचंद्र प्रभूंना. माता माता सीतापर्यंत पोहोचायचंय, मग काय प्रयत्न केला पाहिजे? तर सर्व नील जामवंत यांच्यासारखे अनेक वानर एकत्र आले. भगवंताचं नाम चिंतन घ्यायचं, भगवंताचं नाम उच्चारण करायचं, दगडावर राम नावाचं नाव लिहून ते पाण्यावर टाकायचं, आणि भगवंताचा नामाचा महिमा इतका आघात आहे की राम नावाचा दगड सुद्धा तिथं तरायला लागला. मग काय करायचं? माता सीतापर्यंत पोहोचण्यासाठी सेतू आणण्याचं काम रामचंद्र प्रभूंचं चालू झालं. सर्व वानर ज्याच्या त्याच्या पद्धतीने, ज्याच्या त्याच्या प्रयत्नाने, ज्याच्या त्याच्या प्रकृतीनुसार एक दगड घ्यायचे, रामाचं नाव घेऊन ते पाण्यावरती टाकायचे आणि तो दगड तरायचा. आता ऐका, हा सर्व प्रसंग एका खारुताईने पाहिला. खारुताईने पाहिल्यानंतर लक्षात आलं की धर्माचं कार्य इथं चाललेलं आहे आणि धर्माच्या कार्यासाठी वानर सुद्धा आता सहकार्य करतायत, म्हणून आपण आपलं कर्तव्य काहीतरी केलं पाहिजे. आपण जेवढं शक्य असेल फुल ना फुलाची पाकळी मदत केली पाहिजे. खारुताईने आपल्या लहानशा मुखामध्ये एक खडा घेतला आणि तो खडा घेऊन ती खारुताई त्या रामसेतूवरती पुलावरती टाकायला गेली. जसा तो खडा टाकला, मुखातून सोडला, तसं कळत न कळत एका वानराचा पाय त्या खारुताईच्या अंगावरती पडला. जसा वानराचा पाय त्या खारुताईच्या अंगावरती पडला, तिला वेदना झाला आणि ती किंचाळली. तिचा आवाज रामचंद्र प्रभूंच्या कानापर्यंत पोहोचला. रामचंद्र प्रभूंनी तिला जवळ घेतलं, आपल्या हातावर घेतलं आणि त्या खारुताईच्या पाठीवरून रामचंद्र प्रभूंनी हात फिरवला. ज्या क्षणाला खारुताईच्या पाठीवरून हात फिरला, तिचं सर्व दुःख संपलं, तिचं वेदना संपला. का? त्याचं कारण सांगतो. तो हात तुमचा नव्हता, तो हात माझा नव्हता, तो मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र प्रभूंचा हात होता. ज्या क्षणाला खारुताईच्या पाठीवरून हात फिरला, त्या क्षणाला तिचं सर्व दुःख संपलं. आता भगवंत विचारतायत खारुताईला, खारुताई तू काय करायला आली आणि असं कशामुळे झालं? खारुताईने उत्तर दिलं, देवा धर्माच्या कार्यासाठी मी सहकार्य केलं पाहिजे. मी ऐकू नये. देवा ऐक, अधर्माच्या वाटेने जाणारा रावण त्याचा सखाभाऊ बिभीषण त्याला सहकार्य करत नाही. अधर्माच्या वाटेने जाणारा रावण त्याचा सखाभाऊ बिभीषण सुद्धा त्याला सहकार्य करत नाही. पण धर्माच्या मार्गाने जाणारे रामचंद्र प्रभू त्यांच्यासाठी जटायू सुद्धा प्राणाची आहुती दिल्याशिवाय राहत नाही. हे आम्ही शिकत आलेलो आहोत. म्हणून माझ्या धर्मकार्यासाठी थोडीशी मदत व्हावी याच्यासाठी मुखातून एक खडा घेतला आणि मी तुझ्या धर्मासाठी मदत करायला आली, काही हरकत नाही. मग कुठल्या तरी वानराचा पाय नकळत माझ्या अंगावर पडला, फक्त तू त्या वानराचं नाव सांग, तू त्या वानराला सांगशील ती शिक्षा मी द्यायला तयार आहे. देवा झालं गेलं गंगेला मिळालं, माझ्या मनात राग नाही, द्वेष नाही, ईर्ष्या नाही, सर्व जाऊ द्या बाजूला, आपण हा विषय इथे थांबू. नाही नाही, हे रामराज्य आहे, रामराज्यामध्ये न्याय मिळायलाच पाहिजे. तू फक्त त्या वानराचा नाव मला सांग, तू सांगशील ती शिक्षा मी ते वानराला द्यायला तयार आहे. खारुताईने सांगितलं, मी नाव त्यांचं सांगत नाही, पण ज्या वानराने लंकेत जाऊन माता सीताचा शोध केला त्या वानराचा पाय माझ्या अंगावर पडला. नाव त्यांचं हनुमंतराय. हनुमंतरायांना जवळ बोलवलं, हे रामराज्य न्याय मिळेलच. तिघी एकत्र आले. खारुताई जीव आहे, हनुमंतराय संत आहेत आणि रामचंद्र प्रभू भगवंत आहे. पुन्हा सांगतो, खारुताई जीव आहे, रामचंद्र प्रभू देव आहेत आणि हनुमंतराय संत आहेत. खारुताईला साक्षी ठेवून हनुमंतरायाला शिक्षा द्यायला सांगतायत, खारुताई तू फक्त सांग, या वानराला कुठली शिक्षा दिली पाहिजे? खारुताईने दिलेली शिक्षा ऐका, अंगावरती क्षारे आल्याशिवाय राहणार नाही. देवा, तुम्हाला जर वाटत असेल या हनुमंतरायाला काही शिक्षा द्यावी, त्यांना एकच शिक्षा द्या, त्यांना अमरत्वाची शिक्षा द्या, यांना कधीच मरण येऊ नये, एवढी माझी तुमच्याकडे विनंती. भगवंत विचार करायला लागले, याचा पाय तुझ्या शरीरावर पडला, तुला प्राणांतिक वेदना झाला, तुझा जीव सुद्धा जाऊ शकला असता, पण तू त्याला अमरत्वाची शिक्षा देतेस. ही शिक्षा नाही, हे वरदान आहे. असं का करते? या सर्व दृष्टांताचा सारांश एका मिनिटात मांडतो. सेवेला पूर्णविराम, लक्ष देऊन ऐका. हनुमंतासाठी खारुताईने मागितलेली केलेली विनंती आपल्यासमोर मांडतोय. खारुताई सांगते, देवा, जर हनुमंत रूपी संतांचा पाय खार रूपी जीवाला लागलाच नसता, मी पुन्हा बोलतो, लक्ष देऊन ऐका, जर हनुमंत रूपी संतांचा पाय खार रूपी जीवाला लागलाच नसता तर रामचंद्र प्रभूने पाठीवरून हात फिरवलाच नसता. हे त्याचं मागचं कारण आहे. जर वाटत असेल आपल्या पाठीवरून रामचंद्र प्रभूंचा हात फिरावा, आपल्या डोक्यावरती भगवंताचा हात असावा, तर त्याच्यासाठी तुमच्या अंगावर अगोदर संतांचा पदस्पर्श झाला पाहिजे, तोपर्यंत भगवंताची प्राप्ती होणार नाही. मी आपल्या सर्वांचे 10 मिनिटं एक्स्ट्रा घेतले, काही ना एक्स्ट्रा घेता, पण हे सर्व प्रेम मला आपल्याकडून भेटलं, मी खूप आनंद व्यक्त करतो. ज्यांच्या श्रीमुखातून तुम्ही कथा ऐकली ते महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार, झी टॉकीजला त्यांनी अनेक कीर्तनं केले, कथा केले. आणि महाराष्ट्रात असं गाव नाही जिथं आमच्या दादांचं नाव नाही. महाराज, मी एक सांगतो, त्यांनी त्यांच्या जीवनात किती पैसा कमवला मला माहीत नाही, किती प्रॉपर्टी कमवली मला माहीत नाही, पण त्यांच्या जीवनात त्यांनी माणसं इतके कमवले की आयुष्यात सोन्यापेक्षा जास्त किमतीचे सोन्यासारखे माणसं दादांनी कमवले, त्यांच्या जीवनाची संपत्ती. तुमची श्रीमंती बँकेत किती पैसे याच्यावर मोजू नका.